पूर्ण दहा लाख रुपये भरायचे डिपॉझिट करायचे त्याच्याशिवाय पेपरच नाही करणार तिथल्या सगळ्या स्टाफला पण त्यांनी ते सांगितलेलं आम्ही तीन लाख रुपये घेऊन खाली बिलिंग डिपार्टमेंटला गेले ना बिलिंग डिपार्टमेंटची हेड मीनाक्षी गोसावी त्या मॅडम बोले की आमच्या सगळ्यांसोबत बोलणं झालेलं आहे तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं पैसा आणा नाही तर भिटणं पण आला आम्हाला डॉक्टर बोले की पाच लाख रुपये भरा त्याच्याशिवाय आम्ही तुमचं ऍडमिशन करू शकत नाही काय नक्की हॉस्पिटलमध्ये अनुभव आला परिणाम झाला डॉक्टरांची भाषा काय होऊ शकत ना तर तुझी जाऊ शकता तुम्हाला डॉक्टरांचे काय नेमकं या हॉस्पिटल बद्दल काय नेमकी डॉक्टरांचं नाव काय होत आणि त्यांनी पूर्ण जी प्रक्रिया सांगितली ती काय होत डॉक्टरांचे नाव सुश्री आणि त्यांनी सांगितलेलं जोपर्यंत हे रिलेटिव्ह दहा लाख रुपये भरत नाही तोपर्यंत तिचं तो ऍडमिशन तो करायचं ना आम्ही दोन तीन वेळा ऍडमिशन डिपार्टमेंटला घेतो ते सिनियर बिलिंग डिपार्टमेंटचे होते की मीनाक्षी कोसंबी मॅडम ते बोलले की तुम्ही कोणाकडे जा केळकर सरांकडे जा तुम्ही कुठल्या मंत्र्याचं पी ए असू दे काय असू दे आम्हाला त्याची घेणं देणं नाहीये आम्हाला सुश्रुत भैसा सरांनी सांगितलेले पैसे घेतल्याशिवाय हे करायचे नाही पेपर करायचं दहा लाख रुपये नेमके कशासाठी असं काय ऑपरेशन ते बोलले की सिझरिंग करायचंय थ्री मॅच बेबी सेव्हन मंथ ला होतीये तर आपल्याला आयसीयू मध्ये ठेवावं लागेल एका बेबीचा दहा लाख रुपये दुसऱ्या बेबीचा दहा लाख रुपये असा खर्च घेतो आणि तो दहा लाख रुपये खर्च एका महिन्याचा होता आणि ते आताच घेतो आम्ही म्हणतो आम्ही भरतो पाहिजे सगळे फक्त आता इमिजिएट आम्ही तीन लाख रुपये घेऊ शकता की नाही दोन मिनिट दोन मिनिट

दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि डॉक्टर जैसा सुश्रुत जैसा आणि बिलिंग डिपार्टमेंटच्या मॅडम त्या बोलल्या की आम्हाला सर सांगितल्याशिवाय आम्ही कुणा आम्ही ऍडमिशनच नाही करणार ते एकमेकांना कंटिन्यू फोन करत होते आणि ते डॉक्टर ते म्हणले पण तुम्ही मला का पेश करायचं आहे हे करून नाही तर मी केस सोडेल तुम्ही पैसे भरलेच पाहिजे तुम्हाला असेही फोन बोलले तुम्ही किती हॉस्पिटलमध्ये गेले होते यासाठी प्रक्रिया मध्ये एक दोन तीन तासांचा वेळ गेला असेल तुम्हाला जर हवे असेल तर ते सगळे फुटेज वगैरे सगळे ते हॉस्पिटलमध्ये अवेलेबल पण असतील पेशंट सांगितल्यानंतर कसा तू रडत आलाय त्या लॉबी मधन एक टेन्शन सगळं कळेल तुम्हाला हो मी होते मध्ये हसबंड होते त्यांचा भाऊ होता